कसा वाटलं चित्रपट?
फारच छान आहे, अप्रतिम आहे आणि
मी तुम्ही कोणत्या अपेक्षेने थिएटरमध्ये आल्या होते आणि काय तुम्हाला तुमची अपेक्षा होती? अंत कसं वाटलं चित्रपटाचा? शेवट कसा वाटला?
अ, शेवट फार वाईट वाटलं <laughs> आणि
तुम्हाला वाटतं काही बदल व्हायला पाहिजे
अ, हो, नक्कीच.
परिस्थितीमध्ये? कार्यकर्त्याचं दुःख तुम्हाला स्वतःचं दुःख वाटलं का?
राजकारणामध्ये तर व्हायलाच पाहिजे.
व्हायलाच पाहिजे, व्हायलाच पाहिजे.
कार्यकर्त्याचं दुःख स्वतःचं दुःख, बरोबर.
राजकारणात तर व्हायलाच पाहिजे.
कारण समाजात तो सगळ्यांसाठी झटतो ना बाबा.
कार्यकर्त्याचं दुःख तुम्हाला स्वतःचं दुःख वाटलं का?
हो.
वाटलं, बदलायलाच पाहिजे सगळं.
राजकारण राजकीय पक्षांनी मानसिकता बदलायला हवी.
राजकारण बदलायलाच पाहिजे. राजनीती. बदलायला हवी.
हो, नक्की.
कार्यकर्ता फक्त सतरंजी उचलायलाच हवी का?
नाही, नाही, नाही.
नाही.
त्याला
पण तुम्ही एक गोष्ट पाहिली, पैशाने तिकीट विकतल्या जातात, तुम्हाला असे उमेदवार हवेत का?
नाही, मुळीच.
नको. आज मेहनत करणारा समोर जायला हवा, लोकांची कामं करणारा आणि त्याची फार गरज आहे.
लोकांची कामं करणारा. पण तुम्ही पहा, सगळे कोणतेही पक्ष असो, तिकीट विकल्या जातात आहे.
हां.
हे लोकशाहीला मारक नाहीये का?
विकल्या जातात.
की जो पैसा देईल त्याला पक्ष तिकीट देतोय आहे,
बिलकुल.
हा हा.
मग जनतेसमोर पर्याय नाही असं वाटत नाही का?
हो, हो. हो.
काय वाटतं तुम्हाला, राजकीय पक्षांनी मानसिकता बदलायला हवी
अ,
चेंज चेंज व्हायला पाहिजे.
का?
बिलकुल व्हायला पाहिजे.
चेंज व्हायला पाहिजे.
हात वरती करा.
पाहिजेच.
अप्रतिम.
अप्रतिम राजकारण.
Thank.